Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
शेळद येथील अनुसूचित जाती तथा नवबौद्ध मुलींची शासकीय निवासी शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. अकोला जिल्ह्यातील आणि बाळापूर तालुक्यातील ग्राम शेळद येथील अनुसूचित जाती आणि नवबौद्ध मुलींच्या शाळेमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न झाले. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते सर्वप्रथम भारतातील पहिली महिला शिक्षिका, पहिली मुख्याध्यापिका सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आणि दीप प्रज्वलित करून करण्यात आली. या विद्यालयाच्या मुलींनी तालुका स्तरावर आणि जिल्हा स्तरावर अनेक वेगवेगळ्या क्षेत्रात सहभाग घेऊन जिंकून आलेल्या विद्यार्थिनींचा गौरव करण्यात आला. अनुसूचित जातीच्या निवासी शाळेत वार्षिक स्नेहसंमेलनाच्या आयोजनाच्या तिथीला सर्व विद्यार्थिन्यांच्या चेहऱ्यावर आनंदच प्रकट होतं. हे संमेलन वर्षभरातील सफलता, मेहनत, विजयाच्या परिणामाने भरून आनंदाचा उत्सव आहे. त्यामुळे या स्नेहसंमेलनाचं आयोजन सर्व विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आयोजनाच्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांनी त्यांच्या प्रिय शिक्षकांसह आणि कर्मचारी वर्गासह सजीव आवाजात आलेल्या गाण्यांच्या संगीताने मान्यवरांचे स्वागत केले आणि देशभक्ती वेगळ्या वेशभूषात डान्स करून आपल्या संस्कृतीला उजाळा दिला. यावेळी प्रमुख उपस्थितीत म्हणून शेळद येथील अनुसूचित जाती जमाती आणि नवबौद्ध निवासी शाळेतील मुख्याध्यापिका मॅडम आणि तेथील सर्व शिक्षक वर्ग आणि कर्मचारी वर्ग उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी संतोष मोरे, बाळापूर, अकोला.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.